आहे आणि मीडिया सत्ता आहे. सुरुवातीला तर साहेब म्हणायचे, तनपुरे सर, मी लोकांना सांगायचं की मीडिया एक सत्ता आहे, तर तेव्हा लोक म्हणायचे खेडेकर साहेब. आणि खेडेकर साहेबांचा आम्ही 91 पासून मी कार्यकर्ता आहे. जेव्हा मी गावाकडे जायचो आणि मग साहेबांनी बोललेली भाषा बोलायला लागलं की लोक म्हणायचे सर बहुतेक काहीतरी डोकं. मी पोरांना सांगायचं आणि आमच्याकडे तुम्हाला मी सांगितलं ना, म्हणजे 98 वाले जे लोक आहेत त्यांना मी सांगायचं की मुलीने आता MPSC केलं पाहिजे, PSI झालं पाहिजे, वैमानिक झालं पाहिजे. काही पालक तर शेवटी माझ्या अंगावर आले आणि मी पुढे जाऊन सांगितलं की जे डान्स सांस्कृतिक विभाग आहे, सांस्कृतिक, तिथे खूप मुलींना संधी आहे, तिथे मुलींनी डान्स शिकावा, गाणे शिकावे. फक्त एकच कोकिळा होऊ शकते का, त्याच्यापेक्षा हजारो कोकिळा होऊ शकतात. हे करत असताना आमचे सगळे 98 वाले म्हणायचे, सर तुम्ही फक्त गणित शिकवा ना, आमच्या पोरींना काय सांगता, मुलगी कुठं PSI असते का, मुलगी कुठं SP असते का, तुम्ही काही लोकांना सांगता आणि तुम्हाला ते खेडेकर साहेब काहीतरी सांगतात. आणि आज लोक ते सांगतायत की तुम्ही जे सांगत होता सर, म्हणून आम्हाला 90 ते 2000 आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, हे प्रस्थापित लोकांचा खूप त्रास झाला. परंतु आज मात्र ही भाषा, म्हणून तुम्हाला मी सांगत होतो की महाराष्ट्रात आम्ही जेव्हा फिरलो, आता सगळे राजकीय पक्ष, म्हणजे काल एक आमदार खासदार ठीक आहे, त्यांचे त्यांचे वेगळे पेंडाल टाकू देत, आपलं काही म्हणणं नाही, ते सगळेच्या सगळे हातगावला खासदार होता, आमदार होते, माजी आमदार होते, माजी सभापती होते, प्रत्येकाच्या घरासमोर मोठा पेंडाल, 5-50 शाली. त्याच्या आमचं तुमच्याकडे मला जरा विदर्भात कमी दिसते, पश्चिम आम्ही मराठवाड्यातले लोक जरा लय हपापले ह्याला, त्याच्यामुळे आमच्याबरोबरच 5-50 कार्यकर्ते. आणि मग नांदेड, सुधीर तुला सांगायची गरज नाही, राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये अर्धे कार्यकारिणीचे लोक नांदेडमध्ये, ते आमच्याबरोबर 5-6 गाड्या, 5 महिलांच्या गाड्या, एक वेशामध्ये एकच, आज ही साडी घालायची, त्या सगळ्याची सगळ्या महिला 3 दिवस वेगळ्या वेगळ्या साड्या घेऊन आमच्या बरोबर. आणि मग फोटो सेशन, काय हरकत नाही, परंतु या सगळ्यांचे सत्कार करा हा आग्रह. आमदार खासदारांना काय असते, त्यांनी 50-50 शाली म्हणले, सर तुम्हीच सांगितलं आम्हाला की आमचे कार्यकर्ते एवढेच, म्हणले मी तर सांगितलंच नाही, आमच्याकडे एकच खेडेकर साहेबांचा सत्कार झाला रे झाला की सगळ्यांना पोहोचलं. आम्ही म्हणतो बस एकाला सत्कार करायचा, नाही नाही सर आम्ही 50 शाली आणल्या. आणि आमच्या सत्कारामध्ये त्या हातगावमध्ये 4 ठिकाणी किमान 45-45 मिनिट गेले, एका एकाचा सत्कार करायला 25 शाली ते 28 शाली लागल्या, 1 मिनिट 1 मिनिट 2 मिनिट म्हणलं तरी 30-30 मिनिट नुसत्या शालीमध्ये गेले. आणि मग तुमच्याशी संवाद साधायला कुठे वेळ आहे? या सगळ्या ज्या काही आमच्या डोक्यात बसलेत ना खूळ, हे आपण बाजूला काढलं पाहिजे, यासाठी रथयात्रा आहे. म्हणून हे प्रबोधन करणे आणि जे काही आताचे खरे प्रश्न आहेत, शिक्षण सत्तेमध्ये खूप मोठा बदल आपल्याकडे झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की साहेबांनी सुरुवातीपासून सांगितले की पोरीच्या लग्नासाठी, जे ते तुम्हाला मी तोरण आणि मरण सांगितलं किंवा लग्नावर सांगितलं, त्याच्यापेक्षा पोरीला इतकं तुम्ही सक्षम करा, इतकं चांगलं शिकवा की उद्या ती तिच्या पायावर उभी राहील आणि मग जे काही प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडतात, हुंडाबळी घडतं, ते होणार नाही. म्हणून पहिल्यापासून लग्नावर पोरीच्या खर्च करण्यापेक्षा सुद्धा तिच्या शिक्षणावर प्रचंड खर्च करा, पोरीला शिकवा, पोरांना शिकवा असं सांगितल्यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी मराठा सेवा संघाने साहेबांनी सांगितलेलं काम आपण केलं की जिथे जिथे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात तिथे प्रत्येक जिल्हाध्यक्षाला साहेबांनी सुरुवातीला, मी तेव्हा बीडचा अध्यक्ष होतो, मला साहेबांनी बंच तयार करून दिला की तू पतसंस्था काढा. परंतु आमचे असे स्वभाव आहेत, मला आणि साहेबाला आर्थिक व्यवहार मात्र नाही समजत साहेब. म्हणून मी आमच्या कार्यकर्त्यांना म्हणलं आपण काढू पतसंस्था. ते म्हणले नाही सर, कुठं पतसंस्था काढा. ही 95ची घटना आहे, त्यावेळेस काढली असती तर कदाचित मोहन साहेब आमच्या 10-5 ब्रँचेस झाले असते, पण आम्ही ते काढलं नाही. ज्यांनी काढलं त्याचं काय झालंय ते सोडून द्या. पण साहेबांचं असं म्हणणं होतं की गावाच्या बाहेर जागा घ्या, आपण जागा बांधू, तिथं मुलींचे वसतिगृह काढू, मुलींचे वसतिगृह. म्हणून आपण महाराष्ट्रातल्या 36 पैकी 18 जिल्ह्यामध्ये आज आम्ही वसतिगृह चालू आहेत आमच्या 18 जिल्ह्यांमध्ये. खूप ठिकाणी मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये, मी मराठवाड्यातून सुरुवातीपासूनचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता ते प्रदेश कार्याध्यक्ष आणि आता ज्येष्ठ मार्गदर्शक. सगळ्या जिल्ह्यांमध्ये माझ्या प्रॉपर्टीज आहेत आणि सगळ्या ठिकाणी मुलींचे वसतिगृह आपण यासाठी बांधलेत. आजही आज तुम्ही माया जरी शिकलेला असाल, बाप तर ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट, माई ग्रॅज्युएट आहे, पण माय नावाचा जो प्राणी आहे तो आजही पोरीला शिक्षणासाठी बाहेर ठेवत असताना तो दोन गोष्टी पाहते की बघा आपल्या पोरीला ठेवायचं आहे, तिथं वसतिगृह आहे का, किंवा आपल्या जवळचा कोणी नातलग आहे का, कारण सध्याचं असं आहे, असं होत आहे, पोरींची असुरक्षितता आहे आणि मग पोरीला शिकायला ठेवत असताना आजच्या काळात सुद्धा आपल्याला मुलीच्यासाठी सेफ वसतिगृह असेल तरच आपण ठेवतो, म्हणून आपण वसतिगृह बांधले. परंतु हे सगळं समाजकार्यातून होतं. आम्ही काही स्वतः मी असेल, गावंडे साहेब असतील किंवा आम्ही सगळ्या लोकांनी हे जिजाऊ सृष्टीवर आज 100 एकर जमीन झालेली, 18 जिल्ह्यामध्ये वसतिगृह झालेले, या सगळ्या ज्या प्रॉपर्टीज आहेत आमच्या मराठा सेवा संघाच्या, याचं जर आज व्हॅल्युएशन केलं महिन साहेब तर ते 5,000 कोटीचं व्हॅल्युएशन, 5,000 कोटी. एखाद्या सामाजिक संघटनेचं एवढं मोठं 5,000 कोटीच्या प्रॉपर्टी, मला वाटतं भारतामध्ये कुठलंही संघटन नाही, ते एकच संघटन आहे, ते मराठा सेवा संघ. ते कुणी उभा केलंय? ते काय गावंडे साहेबांनी, तनपुरेंनी किंवा यांनी नाही, तुम्ही सगळ्यांनी म्हणजे कुणबी आणि मराठा समाजाने जे पैसे दिले त्याच्यातनं. आणि पुढे जाऊन मी मुद्दाम सांगत असतो, कारण आमच्या डोक्यात जे भरलेलं आहे किंवा मराठा म्हणजे कोण किंवा मराठा सेवा संघ म्हणजे बिलकुल आमच्या मालकीचा बिलकुल नाही, या 18 पगड जातीच्या गाव कुसा बाहेरच्या साहेब स्वतः सांगतात, मी अधिकारी असताना तनपुरे सर आपल्याला दलित समाजाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रचंड पैसे दिले. ज्याच्या विरोधात आपण बोलतो त्या ब्राह्मण समाजाच्या लोकांनी सुद्धा आपल्या संघटनेला प्रचंड पैसा दिलाय. 18 पगड जातीच्या लोकांनी मदत केली आहे. प्रश्न एवढाच आहे की मराठा समाज जो आहे तो आजही दात्यामध्ये कमी पडतोय, कारण त्याचा कुठला संस्कार झाला नाही. पण कुठला तरी संस्कार व्हायला पाहिजे. पण तुम्ही मुस्लिम समाजाची मुलं बघा, आपल्यापैकी काही लोकांनी त्याचं ऑब्झर्वेशन केलं असेल. मी एक कार्यकर्ता आहे म्हणून मी प्रत्येक समाजाचं ऑब्झर्वेशन करतो. मुस्लिम समाजाची पोरं सकाळी ब्रेड विकतात. माझे खूप मुस्लिम मित्र सुद्धा आहेत आणि त्यांनी 100-200 रुपये काय जमले समजा, 100 रुपयाचा ब्रेड विकला आणि ते पुन्हा शाळेत जातं. परंतु 100 रुपयाच्या ब्रेड विकल्यानंतर तो घरी जाण्याच्या अगोदर तो मस्जिदमध्ये जातो. आपण सगळ्या मुस्लिम समाजाला विचारा, तुमचे मित्र असतील, आणि तो मस्जिदमध्ये जाऊन पहिल्यांदा 3 रुपयाची पावती फाडतो. त्याला ते जकात म्हणतात, आपण त्याला समाज टॅक्स म्हणू. समाजाच्या प्रती तुम्ही जे काही उत्पन्न केलंय त्याच्यात 3% मुस्लिम समाजाचा प्रत्येक माणूस मस्जिदमध्ये जाऊन स्वतः पावती पाडतो. जेव्हा तो घरी जातो तेव्हा त्याचे वडील जेव्हा विचारतात तेव्हा तो म्हणतो, अब्बा मैं मस्जिद में से आया, 3 रुपयाची रिसीट दाखवतो, मी 100 रुपये कमावले, त्याच्यातले 3 रुपये मी समाजासाठी दिले. आज समाज असा आहे की 3 रुपये 3 टॅक्स 3% टॅक्स देणारा तो मुस्लिम समाज अत्यंत कमी शिकलेला आहे. जैन समाजाचं उदाहरण मी बऱ्याच ठिकाणी दिले, आजही आपल्यासमोर मुद्दा मांडेल. कदाचित बहीण साहेब तुम्हाला माहीत असेल, या महाराष्ट्रामधला जैनांचे जे प्रमुख आहेत मुंबईला, आणि मी साहेब मागच्या 9 वर्षात फिरत असताना एकदा मुंबईमध्ये आम्ही होतो आणि साहेबांच्या काय डोक्यात आलं, सर म्हणे आपण एक काम करू, आज ते जैन समाजाचे जे प्रमुख आहेत ते मुंबईत राहतात, आपण त्यांना भेटू तर खरं, ते कसं काय एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचे जे काही वसतिगृह असतील, त्यांच्या काही आश्रमशाळा आहेत किंवा त्यांचे जे काही मंदिर, त्यांचे हे मंगल कार्यालय आहेत, ज्या इमारती त्यांच्या जैन समाजाच्या, ते कशा काय उभा करतात ते तर आपण चर्चा करू. साहेब बिलकुल जाऊ. त्यांची आम्ही वेळ मागितली, उलट आम्हाला मुंबईतून त्यांच्याकडे जायला ट्रॅफिकमुळे यांना 1 तास उशीर झाला, ते आमची वाट बघत होते. आम्ही जेव्हा गेलो त्यांनी इतका आदरातिथ्य केलं, इतका आमचा सन्मान केला आणि मग गप्पा निघत असताना साहेब म्हणाले की तुम्ही हे सगळं कसं काय करता, म्हणजे आज तुम्ही इतका छोटा समाज आहे तरी परंतु त्यांनी साहेबांना म्हटलं साहेब तुम्ही काय आमची चेष्टा करताय का काय, आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे ते जशाचं तसं तुमच्यासमोर मी सांगतो. त्यांनी सांगितलं की 55 लक्ष समाज हा जैन समाज आहे, 55 लाख फक्त जैन समाज आहे भारतामध्ये, त्याच्यातले आमचे 10 लक्ष लोक बाहेर देशात आहेत. म्हणजे जैन समाज फक्त 45 लक्ष हा भारतात आहे आणि हा 45 लक्ष असणारा समाज या भारतातले सगळे राजकीय जे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांचे जैन समाजाचे लोक फायनान्सर आहेत, हे त्यांनी सांगितलं आम्हाला त्या गुरु की आम्ही या सगळ्या समाजाला, सगळ्या पक्षाला जैन समाजाचे, आणि त्याच जैन समाजाने इतक्या मोठ्या श्रीमंत असणाऱ्या जैन समाजाने एक एक जैन अख्खा अख्खा जिल्हा विकत घेऊ शकतो त्या लोकांनी. आणि मग तो म्हणाला साहेब तुम्ही चेष्टा करताय का, 13 कोटी मराठ्यामध्ये किमान 5 कोटी मराठा 30%, 35%, 40% प्रत्येकाचं वेगळं मत आहे की ठीक आहे आपण 35% धरूया. हा जो काही मराठा समाज आहे तो 5 कोटी मराठा समाज आहे. या 5 कोटी मराठ्यांनी दररोज तुम्हाला 1 रुपया जरी दिला, 1 रुपया, तर 5 कोटी रुपये गोळा होतात, 5 कोटी. साहेब म्हणले तिथंच अडचण आहे ना, आमच्याकडे द्यावं लागतं समाजाच्या प्रती, याचं प्रशिक्षण नाही किंवा असं कुणाला वाटत नाही आणि त्याच्यामुळे आमची गल्लत होते. आम्हाला कशावर महत्व द्यायचं, कुठे खर्च करायचा आणि कुणाला पैसे द्यायचे. तीर्थयात्रेसाठी गाड्या करून त्या भोतामध्ये अनगणित पैसा टाकता, मला वाटतं ते मोजत नाहीत वाटतं, नंतर ती लोक मोजतात, पण आपण टाकताना ते बरोबर आहे ना गावंडे साहेब, त्या बालाजीला बरेच लोक म्हणतात की आम्ही ती काय गुप्त हंडी असते, गुप्त गुप्त देणगी, ते मोजायची नसते, ते भोतचे भोतं भरले जातात आणि तिथं मोजण्यासाठी सगळ्या मशीन आणि यंत्रणा आहेत, तिथे तुम्ही पैसे टाकता. कधीतरी असा विचार करा की मराठा सेवा संघ ज्याचं आयुष्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी अख्ख्या कुटुंबाने, नुसतं खेडेकर साहेब नाही, रेखाताईंनी 15 वर्ष आमदारकी केली, पूर्ण समाजाचं काम केलं. 15 वर्षानंतर त्यांची आमदारकी का गेली तर मराठा सेवा संघामुळेच गेली. आणि हे सगळे विशिष्ट समाजाला शिव्या देतात आणि त्याच पक्षातून निवडून येतात आणि पुन्हा आपला वापर करतात, म्हणून आमचं तिकीट कापलं गेलं. 15 वर्षाची आमदारकी गेली, साहेबांची नोकरी संपली. आता सौरभ आमच्या बरोबर संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतोय. स्नेहा त्यांची पोरगी जिजाऊ ब्रिगेडमध्ये, तिला परवा PhD award झाली, ती इंजिनिअरिंग कॉलेजला प्राध्यापक आहे. म्हणजे 15 वर्ष ज्या पालकाचे 15 वर्ष आई आमदार आहे, ज्याचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून ज्याचा बाप आहे, त्यांची पोरं आजही नोकरी करतात. हे विदारक चित्र तुम्हाला कधी समजणार आहे? स्वप्नील बाहेर देशात आहे, तिथे त्यांनी छत्रपती फाउंडेशन नावाची संस्था स्थापन केली आणि महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला बहुजन समाजाचा कोणी पोरगा तिथे गेला तर त्याला पहिले एक महिना हा स्वप्नील मदत करतो. आणि सगळ्या बहुजन समाजाचे जी मुलं आहेत आणि ज्या जयंत आहेत, मग ते जिजाऊचे असू दे की आंबेडकरांचे असू, महात्मा फुलेंचे असू दे की अण्णाभाऊ साठेचे, त्या सगळ्या जयंत्या स्वप्नील तिकडे खर्च करतो. असं कुटुंब आपल्या समाजामध्ये एकमेव कुटुंब असेल म्हणून आपल्याकडे जो मराठा सेवा संघ आणि त्याचे 33 कक्ष आहे. आज जर आपल्याला विचारलं ज्या संघटनेच्या विरोधात तुम्ही बोलता, आमचे कार्यकर्ते त्यातल्या त्यात संभाजी ब्रिगेडचे आणि मराठा सेवा संघाचे तरुण पोरे सांगतात, सर आता MSS versus RSS, MSS versus RSS. तेव्हा आम्ही त्यांना सांगतो तुम्ही एकदा आरशात तुमचा तोंड बघा. जे RSSच्या बद्दल तुम्ही चर्चा करताना समर्पित भावनेनं काम करणारे RSS मध्ये हजारो कार्यकर्ते, हजारो. मला मराठा सेवा संघामध्ये पूर्ण वेळ आणि समर्पित भावनेनं काम करणारा एकही कार्यकर्ता दाखवा, फक्त खेडेकर कुटुंबीय सोडून एकही कार्यकर्ता. मी सुद्धा नाही. मी जरी कार पूर्ण वेळ करत असलो तर या 6 वर्षात करतो, नोकरी सांभाळून मी केलं. आता 10 वर्षात रिटायर झालं तसं पूर्ण वेळ करतो, पण दौरे काढले तर करतो. मी स्वतःही फिरतो. आता मी स्वतः गाडी रिटायर नंतर घेतली म्हणून मी फिरतो, परंतु पूर्ण वेळ समर्पित भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची अत्यंत कमतरता आहे, तेही आपण पूर्ण केली पाहिजे. आणि हा जो रथ आपण काढलेला आहे तो मराठा जोडो, याचा अर्थ मराठा मराठा तर जोडायचा तर आहेच आहे, परंतु 18 पगड जातीची जी लोक इथं आहेत त्या सगळ्यांना जोडून पुन्हा महाराष्ट्र आणि पुन्हा देश दंगल मुक्त करणे हेच ध्येय मराठा सेवा संघाचं आहे आणि त्याच्यासाठी आपण बाहेर पडलेलो आहे. प्रचंड लोक साथ देत आहेत. फक्त प्रश्न असा आहे की आम्ही जी नेते मंडळी आहे, मराठा सेवा संघ असेल आणि त्याच्या 33 कक्षातले जे नेते म्हणून आम्ही मिरवतो अत्यंत मोठ्या प्रमाणात. मग काल सांगितलं तुम्हाला 50-50 शाली आमदार आणतात आणि हे सगळे आपल्या अंगावर शाल टाकून घेतात. जेव्हा ही शाल टाकतात ना तेव्हा तुमची जिम्मेदारी सुद्धा वाढते. जेव्हा फेटे बांधतात, पश्चिम महाराष्ट्रात तर साहेब तिकडे अत्यंत वेगळा प्रकार आहे, ते जमतच नाही. आमच्या हे डोक्याला इतकं खराब, ते सौरभच्या तर डोक्याला ते हे झालं.
ते नाही जमत म्हणजे फेटा बांधलाच पाहिजे, फेट्याशिवाय चालतच नाही. सगळ्यांना फेटे बांधायचे आणि मग ते फेटे आज तुमच्याकडे महिला पण आमच्याकडे सगळ्या महिला फेटे बांधून आणि ते सगळं बिलकुल अशा पद्धतीने अत्यंत वेगळं वातावरण आहे. परंतु आमचं म्हणणं आहे तिथं तुम्ही करा, अवश्य करा. आज खेडेकर साहेबांमुळे हेच माझ्यासारखा एक कार्यकर्ता, मी ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक होतो, पण साहेब मी जेव्हा रिटायर होतो तेव्हा माजलगाव सारख्या ठिकाणी एका तालुका, हा पुसद सुद्धा मला वाटतं तालुकाच आहे, अशा तालुक्याच्या ठिकाणी साहेबांनी राज्य कार्यकारिणीची बैठक बोलवली आणि मी बीड जिल्ह्यात फक्त पत्रिका वाटल्या, कुठल्याही नेत्यांना नाव टाकलं नाही, फक्त साहेबांचं नाव होतं पत्रिकेवर. 5000 लोक माझ्या निरोप समारंभाला होते. मी जेव्हा रिटायर झालो तेव्हा 5000 लोक एका मास्तराच्या रिटायरमेंटला. ही किमया केवळ संघटनेमुळं आणि केवळ मराठा सेवा संघामुळे. नाही तर आज जे रिटायर शिक्षक आहेत त्यांनी फक्त तुमचा रिटायरमेंटचा दिवस आठवा आणि तुम्हाला काय झालं तेवढं सांगा. पाटील साहेब संस्था चालक आहेत, पाटील साहेब तुमच्यातला एखादा शिक्षक किंवा कोणी रिटायर झाला तर तुम्ही जाता किंवा मग प्रतिनिधी जातो, एक शाल तुम्ही सांगून ठेवले असतं प्राचार्याला, एक शाल आणून ठेव, एक श्रीफळ आणून ठेव, गुलाल आणून ठेव, आणि मग ती शाल तुम्ही त्याच्या खांद्यावर टाकता. तो इतका वागतो, ती शालही एवढी छोटी आणता की त्याच्या खांद्याला पण पुरत नाही, आणि माझ्यासारखा जाड माणूस असला तर त्याला पुरतच नाही. ती शाल टाकता, त्याच्या हातात नारळ देता आणि त्याला गुलाल लावता आणि मग त्याचा बिदाई करता. तो इतका खुश होतो की पाटील साहेबांनी माझा सत्कार केला. आणि मग ती घरी धर्मपत्नी म्हणजे आमच्या ज्या असतात त्या वाटच बघत असतात की आता माझा राजा मुक्त झालेला आहे आणि तो घरी येतोय, म्हणून एक नाही तर दोन दोन आरत्या घरात ठेवलेल्या असतात. तो आल्याबरोबर ते गंध लावतात, त्याची ओवाळणी करतात आणि त्याला जे मधी घेतात त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर तो जे मध्ये जातो त्याच्यानंतर त्याची आणि समाजाची नाळ जी तुटलेली राहते त्याच्यानंतर ती आणि बाल्या बाली 10 बाय 10ची खोली सत्यपालाच्या भाषेमध्ये. आणि मग तुम्ही काय बघता, आज एक प्राध्यापक 5000 लोक जर त्याच्या निरोप संभाला येत असतील तर ते एकाच गोष्टीमुळे येऊ शकतात, समाजकार्य करा. आणि इतकं चांगलं आहे सुधीर, गेल्या 22 दिवसात 2 किलो वजन वाढले. आणि हे जे आहेत ना सगळं एकदम आता गुलगुलीत दिसायला लागले, एकदम ग्लो आलाय त्याच्यावर. मला साहेब परवा म्हणले तुमचं वय किती आहे? 70 वर्ष वय आहे माझं. वय कमी लोकांना, म्हणजे मी हे काळं करत नाही, ते मी का बंद केलं तर माझे जरा डोळ्याचे ऑपरेशन झाले, डॉक्टरांनी सांगितलं की ते केमिकल लावलं तर जरा त्रास होतो. म्हणजे बरं आहे ना असं, नाही तर काळं जर लावलं तर लोक म्हणतात 100% तुम्ही रिटायर झालेले नाही. आणि गंगाधर बनबरे तर बऱ्याच वेळेस सांगतात की पोरगी बघायला जर चालला तर तनपुरे सरला घेऊन जाऊ नका. हे सगळं जरी विनोदाचा भाग असला तरी खरंच तुम्ही संघटनेत जॉईन व्हा, तुमचं 100% आयुष्य, माणूस मरत नाही संघटनेत आल्यावर, आणि त्यातल्या त्यात मराठा सेवा संघात आल्यावर किमान 10-20 वर्षाने तुमचं आयुष्य वाढतं. यासाठी तरी मराठा सेवा संघ आणि जिजाऊ ब्रिगेडमध्ये यावं अशी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आदरणीय सरांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना अत्यंत मौलिक विचार या ठिकाणी मांडलेत. सरासोबतच आपल्या इथे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय गावंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, माजी जिल्हा अध्यक्ष चौधरी साहेब आहेत, प्रफुल्लजी गुडदे साहेब आहेत. अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीनं वक्तव्य करणारी वक्ते मंडळी आहेत, पण आज आपल्याला या ठिकाणी वेळ झालेला आहे, दुपारचं जेवण तिथे तयार झालेलं आहे. या ठिकाणी मान्यवराप्रती थोडी दिलगिरी व्यक्त करतो आणि अधिक आपला कार्यक्रम न वाढवता तालुक्याचे सचिव गजानन जाधव, प्राध्यापक गजानन जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. मराठा सेवा संघ संचालित मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रा आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी आपल्या पुसद शहरामध्ये आपल्या पुष्पावंती परिसरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. तदनंतर आज या ठिकाणी प्रबोधनपर आपण जी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, या सभेमध्ये मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक अर्जुनजी तनपुरे सर यांनी अत्यंत मौलिक अशा प्रकारचे विचार आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत. सोबतच या जिजाऊ रथयात्रेची जी भूमिका आहे ती भूमिका सुद्धा सरांनी या ठिकाणी मांडत असताना आजच्या काळामध्ये आपल्या समाजाने आपली वाटचाल कोणत्या पद्धतीने चालू आहे आणि समाजाने त्याच्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजेत याही गोष्टी सरांनी या ठिकाणी विदित केलेल्या आहे. मी या ठिकाणी मराठा सेवा संघ पुसद तालुका, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड पुसद तालुक्याच्या वतीने सरांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सोबतच माननीय अरविंदजी गावंडे साहेब, माननीय डॉक्टर गजाननजी पारदी साहेब, माननीय हुपाडे साहेब, राजस्थानहून आलेले माननीय मांगीलालजी चोपडा साहेब आणि शाहीर पाटील साहेब हेही या जिजाऊ रथयात्रेसोबत आमच्या पुष्पावंती परिसरामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेत, त्याबद्दल त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच अमरावतीवरून या ठिकाणी आलेले सन्माननीय अश्विनजी चौधरी साहेब, सन्माननीय प्रफुलजी गुडदे साहेब यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच आमच्या पुसद परिसरातील समाजभूषण आणि आपल्या सर्वांनाच मार्गदर्शक ठरलेले, सर्वच बाबतीमध्ये नेहमी सहकारी असणारे पुसद अर्बन बँकेचे कार्यकुशल अध्यक्ष सन्माननीय शरदभाऊ मैन साहेब यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सोबतच आमचे मार्गदर्शक, आमच्या श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे सन्माननीय अध्यक्ष अनिरुद्ध विजयरावजी पाटील चोंडीकर साहेब यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे असे मराठा सेवा संघाचे विभागीय सचिव पुसद निवासी आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिगंबररावजी जगताप सर यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सोबतच जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय अध्यक्ष माननीय शुभांगीताई पानपट्टे मॅडम, त्यांच्या सहकारी ताई यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधीरजी कदम सर, सचिव डॉक्टर शिंदे साहेब यांचं, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्राचार्य सुरेशरावजी कदम सर, जिल्हा सचिव डॉक्टर शिंदे साहेब, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष सन्माननीय सुधीरभाऊ देशमुख साहेब यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या जिजाऊ रथयात्रेच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत त्याबद्दल सर्व मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ प्रेमी आणि छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे सर्व शिवभक्त बंधू आणि भगिनी यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या प्रबोधन सभेचं आभार प्रदर्शन आणि मान्यवरांच्या अनुमतीने आजची प्रबोधन महासभा या ठिकाणी संपन्न झाली असे मी जाहीर करतो. धन्यवाद. सोबतच सन्माननीय पत्रकार बंधू ते महाडिक साहेब आहेत, इतर पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही सभा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद. जय जिजाऊ. जय.